नाही भावा बहिणीनं तर काय झालेलं आहे आता आता सकाळ तर बघा डबा योगिता ताईला, पण काय ना चक्करला येते योग योगिता ताईला भावा बहिणीनं. आता बसलोया दाजीच्या मागं तिकडं इकडं दाजीच मागं म्हणजे का तर त्यांच्याबरोबर बोलणं चाललंय आम्ही बरोबर. का भावा बहिणीनं काय आता लय दवाखाना चालूच आहे, पण काय झालं नाही. आता एवढं तर काय होतं भावा बहिणीनं, आता त्याला दवाखाना केलं केलं पण काय होतंय त्याचं काय करणार भावा बहिणीनं, मानसिक संतुलन ते हल्लेलं आहे. ते मला डॉक्टर काय म्हणतो भावा बहिणीनं, साहेब म्हणतो चार घ्यायचा चार घ्यायचा, पण काही लवकर सोडू शकत नाही. चार्ज घर लवकर ना सोडत नाही ते. डॉक्टरना आता भेटलो भावा बहिणींना आम्ही, ते म्हणले अजून अजून एवढे दिवस थांब म्हणले, ती शनिवार रविवार थांबा म्हणली. मग म्हणले आपण बघूया काय होतं तो अजून तुम्हाला. आता काय आता बाबा बनून आता काय करायचं. आता माझे एकटे चालले बघा पळे पळे भावा बहिणी, एकटं आता मी कुठं पळा पाहायचं सांगा की तुम्ही. तर बसलो इथं बाहेर आणि काय झालं भावा बहिणी, आबाळ पण लागलंय आबाळ. बाबा नाही एका दिवस कडा ना सारखं ॲम्ब्युलन्स वाजतात आहे, ॲम्ब्युलन्स ठेव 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 वाजतात आहे बाबा बहिणीनं ॲम्ब्युलन्स.
अरे मी काय म्हणतो या आपल्याला हे करायचं, पैसे भरायचे लागते ना.
बाबा बहिणीनं एक दिवस दवाखान्याला नाही बरं का खडा सारखं भाऊ बहिण सारखं सारखं म्हणजे लय याला पेशंट आहे, लय पेशंट लय पेशंट आहे. तुम्हाला गाड्या जाऊ गाड्या बंद आहे त्या, तुम्हाला त्या गाड्या आहे त्या
आपल्या गिऱ्हाईक घरी नाही का? कुठे येते तू? कुठे आता घरी का कुठे?
बाबा आत गाड्या आहेत त्या.
मी म्हणतो तू आज आज इकडे येते का पैसे
आता तुम्हाला सांगायचं भाऊ बहिण लय अवघड झालंय, लय अवघड आहे.
का आपल्याला पैसे गाडी येते का?
आता कधी चार्ज भेटतोय काय माहिती भाऊ, ये भेटतायला भावा बहिणीनं
जाऊ द्या,
कधी भेटतो काय माहिती चार्ज.
मी काय बोलतो या, डॉक्टर चांगला का खराडी डॉक्टर राहायचं दोन तिथे जाऊ या. आणि डॉक्टर काय म्हणते माहिती का?
पंधरा वीस दिवस लागते कवर व्हायला, लगेच होणार नाही म्हणते.
भाऊ आता डॉक्टर काय म्हणतात या तुम्हाला तुम्हाला ते चांगलं व्हायला अजून महिना तर तुम्हाला लागेल भावा बहिणींनो.
ते डोकं झालं म्हणून तुम्हाला डोकं काय करणार?
म्हणजे डॉ म्हणजे ते डॉक्टर आहे का ना, ते मॅडम त्याला म्हणल्या ना, ते मगाशी मॅडम आणलं दुपारी, ते म्हणलं तुम्हाला समजा ते रेट व्हायला का ना तुम्हाला एक महिना तर लागेल सर, लवकर तुम्हाला डोक्याला टेन्शन नाही जाऊ शकत म्हणलं. मग आता कसं होतं तसं भाऊ पण करावंच लागेल. एकूण उलटा त्याचा नेऊन टाका, त्यात उलटा त्यात नेऊन टाका भाऊ बोलून लय किती अवघड आहे का नाही, काय लय अवघड आहे हो. इथलं मग इथलं हे चाललं भाऊ भाऊ बहिणींनो, पाऊस तर चालला पाऊस तिकडं. होय. किती नीट होत आहे काय माहिती पेशंट आमचं, महिनाभर तरी लागेल पेशंट. लय करते भाऊ बहिणी, लय करते हो का, गाडा गाडा पाहिजे. मामा तिकडे एकटा आहे भाऊ बहिणी वगैरे, त्यांच्यापाशी कोणच नाही. दाजी इकडं आता दवाखान्यात. आता माझ्या चालले पळा पळा भाऊ बहिणींनो, डबा घेऊन आणलं इकडे यावं लागतंय मला, त्यांच्यात कोण ना पळापळी करायला भावा बहिणींनो. यायचं का आता काय मग करायचं लागतं यायला भावा बहिणींनो, नाही येऊन तर चालतंय का?
काय करा भाऊ मा माझ्याकडे डोकं काम द्या ना बघा, मा मा डोकं माझं पडलं बघा बंद.
प्रत्येक रिक्षेला
आता डॉक्टर म्हणतं काय लवकर सोडू शकत नाही तुम्हाला नीट झाल्याशिवाय.
येणार तेवढीच घेते
आणि असं काय होतं बाबा बहिणींनो, अशा ना लय बिल वाढतंय ना लय, म्हणजे लय दिवस थांबले तर दवाखान्यात.
आता ते आठवण आठवण सुद्धा करत नाही. आम्ही दहा रुपये स्टँडवरती पन्नास रुपये पडले. आज आता तुम्हाला काय म्हणते चाळीस रुपये.
बाबा बाबांना असं दवाखान्यात थांबल ना जातं ते बिल वाढतंय जास्त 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 होतंय बिल.
आता ते तिथे एक एक तास आम्ही थांबलेला कोण विचारायचं सुद्धा येत नाही. चाळीस पन्नास रुपये तरी आमचं भागत असतं दिवसभरात एक एक तास. या महागाई किती वाढली. ते सरकारी झाली आता स्वतः घेतलेले त्या गाड्या स्वतःच खर्च करावा लागतो त्यांना. गाड्या चालू, पगार चालू आहे. तर आम्हाला तरी आहे का त्यांना घरी बसून ते चालू. काय काय द्यायचं समजून काय काय द्यायचं.
मग आता कसं होतं भाऊ बहिणींनो, तर माझा प्रश्न चालूच आहे. तर म्हणजे आता इकडे येणं जाणं माझं बावन कसं आहे, तर डबा त्या तिथनं त्यांना आणायला म्हणजे ते होतं ना भाऊ बहिणींनो. नाही तर काय स्वस्त नाही भेटत जेवण आहे, त्याला त्याला बी लागतात ते पैसे पाणी भाऊ बहिणींनो जेवण आणायचं म्हणलं तर. आता घरनं डबा घेऊन येतो, म्हणजे मी येतोय भाऊ बहीण डबा घेऊन घरनं. सकाळी भाऊ बहीण तर गेला फोन केला बरं का राजू भाऊला आपल्या, पण ते म्हटलं मी काम आहे तुम्हाला मी लावतो म्हणला फोन घरी गेल्यावर. त्या भाऊ बहीण आमचं बेकार डोकं चाललं नाही आमच्या दाजींचं डोकं, त्याचं तर डोकं नुसतं बंग झालंय बंग. इकडं आहे दाजी भाग्यजय हॉस्पिटल डॉक्टर डोक डो अ आर वाबळे. बाबा तर दवाखान्यात पेशंट असतं म्हणता ना, लय पेशंट असतं दवाखान्यात, या जागाच नाही कुठं.
बघ भाऊ पण आता यांच्या काहीतरी चाललंय बोलणं मागं दाजीचं यांचं. बघ आता काय होतंय ते. यांचं कसं असं चाललं असलं बोलणं, दवाखाना कुठला चांगला आहे, कुठला चांगला आहे, कुठला काय आहे भाऊ बहिणींनो. अरे तसं त्यांना काय चाललं असेल बोलणं चाललं. भाऊ बहीण झोपणार नाही नका काय सकट नाही बघा. सारखं नुसतं म्हणजे दोघं नुसतं फन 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 करताय मारतात. भाऊ बहीण नाही कधी दिवस खडा नाही पेशंटला, सारखं पेशंट चालू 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 जायचं बघा, चालूच आहे पेशंट सारखं. दिवस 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 सगळं खडा नाही पेशंटला यायला. लय म्हणजे लय म्हणजे लय हात गर्दी आहे भावा बहिणीनं. सिस्टर निकडं पळतात आहे, तिकडं पळतात आहे, पण काय त्यांना काय वय नाही. बघू आता काय होत आहे, तुम्हाला सांगेनच पुढल्या व्हिडिओमध्ये भावा बहिणीनं. काय आपण समजायला कळत तोपर्यंत समजायला बाय बाय.